नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आता सध्या क्लासला आलो होतो, स्टार कम्प्युटर. तर क्लास झालेला आहे ना. आता आपण कालुंद्रा इथला गणपतीचा मंदिर इथे चाललो आहे आता. तर चला आता इथून जाऊया आपण. तो बघत राहा कुठनं कसं जायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज आपण आता चाललोय, आता पनवेलमध्येच आहे. चला आता जाऊया कालुंद्रे. आता इथून दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त नाही. तर तू पण तुम्ही पण येत असाल तर स्टेशनवरशी इथनं सरळ या, तुम्ही पोहोचाल. आता चला आपण जाऊया. पोहोचल्यावर आता तिथे तुम्हाला भेटतो मी, बघत राहा. तर आता आपण इथे कालुंद्र्याला इथे पोहोचलोय. तर इथून आतमध्ये गाव आहे आणि इथून आपल्याला पुढे जायचंय. मला दाखवतो, थोड्याच मिनिटात आपण पोहोचू सुद्धा. बघू शकता तुम्हाला असा एक बोर्ड दिसतोय ओ एन जी सी. तुम्हाला इकडे जायचंय, O N G C Panvel, O N G C Panvel. तर इकडून आतमध्ये आहे मंदिर, तो दाखवतो मी. खूप खूप पण जास्त आतमध्ये पण नाही, थोड्याच अंतरावर आहे. तर गाईज बघू शकता तुम्ही श्री गणेश मंदिर कालुंद्रे. तर आपण पोहोचलोय. चला आतमध्ये. मी पण फर्स्ट टाइम येतोय, मला पण माहिती नाही काय कसं काय, तुम्हाला पण दाखवतो मी. ते पार्किंगला खूप मोठी जागा आहे, बघतो मी. पोहोचलो आपण, आपण फायनली पोहोचलोय. खूप मस्त मंदिर आहे, आतमध्ये मंदिर आहे, त्याच्यामुळे कोणाला जास्त माहिती नाही या मंदिराच्या बद्दल. सोमनाथ, तू आले का या मंदिरात?
शंभर टक्के.
आलता का पहिले कधी?
शंभर टक्के.
ही म्हणजे दुसरी भेट ना तुझी?
मग आलं ना.
आलता ना. एकदा किती मस्त आहे मंदिर आहे. चला आता आतमध्ये जाऊ. तर काय बघू शकता गार्डन वगैरे, फोटोशूट वगैरे साठी मस्त आहे. आणि झाडा पण बघू शकता तुम्ही. हे आहे मंदिर. मंदिराचा परिसरच एवढा मस्त आहे, शांत आहे आणि थंड आहे एकदम. बघू शकता तुम्ही आंब्याची झाडं वगैरे आहेत, डेकोरेशनची पण झाडं आहेत.
पुरातन श्री गणेश मंदिर आहे बघा. पहिले जुना हा असा होता, म्हणजे सिंपल होता, आणि असा नवीन रेनोव्हेट केला आहे. त्याच्यामध्ये खूप मस्त केला आहे. आतून हा असा आहे, बघू शकता मंदिराचा गाभारा. आणि अशा तीन मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे सुद्धा मंदिर आहे, तो पण आपण बघू. मंदिर का काहीतरी आहे, कासव वगैरे आहेत तिथे, तो पण आपण बघू. हे होऊ शकता तुम्ही, खूप मोठा गार्डन वगैरे आहे. तर आपण बघूया काय आहे काय सीन आहे. बघू शकता तुम्ही, ते कासव वगैरे आहेत, त्यांच्यासाठी छोटासा तलाव आहे, आपण जवळून जाऊ बघू. आणि हा हॉल आहे वाटतं, हॉल टाईप. आणि हा कासवांचा आहे, बघू शकता कासव कासव आहे त्याच्यामध्ये एक दोन तीन चार, आतमध्ये एक आहे. हा खोल आहे वाटतं खूप, ते कासव आहेत. बसलेत ते थोडे. टाके देवी. हा होम वगैरे करायसाठी आहे. तर हे पण बघू शकता तुम्ही, श्री वरदविनायक महड. हे सगळे अष्टविनायकचे फोटो लावले तिथे, इथे, तिकडं पण आहेत. आणि असं आहे हा मंदिर, खूप मस्त मंदिर आहे. मंदिराचा परिसरच एवढा प्रसन्न आहे का तुम्हाला इथे येऊन एकदम शांती वाटेल.
गाईज, हा होता कालुंद्र्याचा श्री गणेश मंदिर. तर तुम्ही पण या, खूप मस्त मंदिर आहे आणि थोडा आतमध्ये आहे, म्हणजे एवढा पण आतमध्ये नाही, रस्त्याला लागूनच आहे. तर तुम्ही पण या, खूप मस्त मंदिर आहे. गार्डन पण खूप मस्त आहे आणि इथे एकदम बसले एकदम शांत आणि एकदम थंडावा जाणवतो, बघू शकता तुम्ही. तर मी व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ असं व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण अ, मंदिराला व्हिजिट करा या, खूप मस्त मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो आहे, तर चला बाय. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you from watching.